shreeswamisamarth. कुलदैवत कसे ओळखावे? कुलदेवतेची पूजा विधी. प्रत्येक घराण्याचे बहुतेक कुलदैवत असते. बहुतेक घरामधून लग्न, मुंज, वास्तू, मंगलकार्य अशा मोठ्या कार्यक्रमानंतर कुलदैवताला जाणे हा भाग महत्त्वाचा भाग असतो. कुलदैवत किंवा कुलदेवी म्हणजे काय? आपले कुलदैवत कोठे आहे? याचे महत्त्व काय? कुलदैवतासंबंधी आपले कर्तव्य काय? या सर्वाची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. हे सर्व प्रश्न दिवसेंदिवस अनुत्तरित राहतात. विभक्त कुटुंब पद्धतीमुळे याची उत्तरे सांगणारी ज्येष्ठ मंडळी जवळ नसतात आणि घरात एखादी समस्या उद्भवली की धावपळ सुरू होते. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते, अशा काळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो, त्या देवतेला कुलदेव कुळाची देवता म्हणतात. आध्यात्मिक प्रगतीसाठी कुलदेवतेची उपासना कशी करावी त्याविषयी शास्त्रीय माहिती जाणून घेतल्यास अध्या आत्मसात जलद प्रगतीने होते. कुलदैवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. कुळाची देवता ही कुलदेवता. ज्या देवतांची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंड कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता. कुलदैवता ज्या वेळी पुरुष देवता असते त्यावेळी तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी म्हणून संबोधले जाते.
ब्रह्मांडात असलेली सर्व तत्वे पिंडात आली की साधना पूर्ण होते. श्री विष्णू, शिव आणि श्री गणपती यासारख्या देवतांच्या उपासनेने त्या त्या देवतेचे विशिष्ट तत्व वाढले. परंतु ब्रह्मांडात असलेल्या सर्व तत्वांना आकर्षित करण्याचे केवळ कुलदेवतेच्या जपात आहे. त्याचप्रमाणे कुलदेवता ही पृथ्वी तत्वाची देवता असल्याने तिच्या उपासनेपासून साधनेला आरंभ केल्यास उपासकाला कोणताही त्रास होत नाही. ज्याच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी दोन्ही असतील त्यांनी कुलदेवीचा नामजप करावा. कुलदेवता ठाऊक नसल्यास काय करावे? मूळ स्वरूपातील दैवते ब्रह्मा, विष्णू, महेश. आदिमाया विष्णूचा अवतार रूपातील दैवते नरसिंह, राम, कृष्ण, परशुराम. शंकराची अवतार रूपातील दैवते कालभैरव, खंडोबा, मारुती. आदिमायेचा अवतार रूपातील दैवते सरस्वती, लक्ष्मी, पार्वती, दुर्गा, चंडी, काली. शंकराच्या गणाची मुख्य अधिपती तसेच आरंभ पूजनाची देवता गणेश. देवाचा सेनापती कार्तिकेय. दक्षिण भारतात याला महत्त्व आहे. याला अय्यप्पा म्हणतात. वैदिक देवता इंद्र, अग्नी, वरुण, सूर्य, उषा यातील सूर्य व अग्नी वगळता इतर देवतांची उपासना आज प्रचलित नाही.
कुलदेवी देवता माहिती नसल्यास वरीलपैकी ज्या देवावर भक्ती आहे त्यांची उपासना करावी. यात अजून ग्रामदैवत, कुलदैवत, इष्टदैवत वगैरे देवतांचा प्रकार आहेत. आराध्य दैवत असाही एक प्रकार आहे. ग्रामदैवत ही संपूर्ण गावाचे दैवत, कुलदैवत हे कुळाचे आणि इष्टदैवत हे कोणतेही आवडणारे, आपल्यावर कृपादृष्टी ठेवणारे दैवत असते. कुळावरून कुलदैवत व कुलदैवतावरून कुळ ठरवणे. बहुधा कुळाचे एक दैवत असावे. कदाचित काही नातलग कुटुंबाचा एखाद्या गावाशी संबंध असावा. जिथे वस्ती केली तिथे एक देऊळ बांधणे म्हणजे कुळ म्हणजे कुटुंब कबिला वाढला की म्हणत असावेत असा आपला एक अंदाज करतो. अशा कुटुंबाचे एखादे आराध्य दैवत असणे शक्य असू शकेल. मग जरी लोक स्थलांतरित झाले तरी मूळ कुळाची स्मृती राहत असावी. कुळ म्हणजे कोणा एका मूळ पुरुषापासून पुढे निर्माण झालेले आणि एकमेकांशी रक्ताने बांधले गेलेले विस्तृत कुटुंब. दत्तक विधान अर्थातच यात मान्य आहे. अशी तडजोड आजच्या काळातील एखाद्या फांदीवर पाहिलेली आहे. बहुधा गोत्र, जाती वगैरेसारखा लहान गट किंवा टोळी म्हणजे कुळ. एकाच कुळातील लोक एकच आडनाव लावत असतात असे नाही. परंतु कुलदैवत, गाव, जात वगैरे वरून ते स्वतःला एकाच कुळातले मानतात असे वाटते. कुळाला इंग्रजीत क्लॅन म्हणतात. एकंदरीत काय कुळ म्हणजे एक टोळी यावरून महाभारत युद्ध हे एक टोळी युद्ध होते या वचनाची आठवण होते. अष्टसंबंधामुळे जे एकत्र आले आहेत किंवा एकत्र वारसा करतात असे एक रक्ताचे व संबंधित जे काही लोक असतील त्या सर्वांच्या समूहास कुळ असे म्हणतात. कुळ शब्दाला मराठीत घराणे असा शब्द रूढ आहे. कुळ म्हणजे घराणे ठीक आहे, परंतु कुळ म्हणजे कुटुंब किंवा जात नव्हे. एका जातीतील अनेक कुळे असू शकतात. कुलदेवी कुलदैवत हे आपल्या कुळाचे व वंशाचे रक्षण करणारे दैवत असतात. त्यासाठी वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवी कुलदैवत यांची स्थानी जाऊन दर्शन घ्या घेणे. दररोज परमेश्वराला प्रार्थना करा, आजपर्यंत जे दिले ते तुझेच आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर the less. आमचे राहिलेले आयुष्यातही तुझ्या कृपा आशीर्वादाने सुख, शांती, समाधान, आनंद व समृद्धीचे जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे व तुझी आठवण आम्हा सतत होऊ दे. चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल. आणि सेवा करताना हे शरीर तुझे आहे, या शरीराला कोणताही अपघात होऊ दे नये याचीही काळजी तूच घे. आपल्या जिवलग व्यक्तीच्या आठवणी, आभास, वास्तविकता स्वीकारून आनंदाने जगा. स्वतःची व कुटुंबाचे जीवनाची व आरोग्याची काळजी घ्या. सरकारी सूचनांचे, नियमांचे व कायद्याचे पालन करा, पण लोकशाही व संविधान सुरक्षित ठेवा. एकमेकांना अडचणीत आणू नका, त्यापेक्षा मदत करा. जमत नसेल तर निदान गप्प तरी बसा. नोकत्या उठाठेवी करू नका. समाजातील खोट्या राजकारणी, मतलबी, स्वार्थी, गर्विष्ठ, अहंकारी, लबाड लोकांपासून दूर राहा. अफवांवर विश्वास ठेवण्याच्या आधी प्रथम खात्री करा. नेहमी सुखी, समाधानी व आनंदी राहा. नेहमी समाधानी राहा. सुरक्षित राहा, सतर्क राहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.